नाव उन्नती संदीप चव्हाण. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला पोवाडा सादर दाखवणार. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याने फुटलाय घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी बुसी बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं वेढा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हे नाव त्याचं अफजल खान, जिथं जात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच्या गोडदळ पायतळ, फौजा फाटीली बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापी चळचळ. कुठली देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली, कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. त्यांना मूठभर खानाला कसा थोपणार, काय लढवावं हुन्नर, चिंतेत पंत सरदार. वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमांना कसा ठेचावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा दांडला सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने आलं बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, आणि नाही त्यास शक्तीची, जी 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 जी, आणि नाही त्यास शक्तीची, जी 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 जी. महाराज भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, कटर भेटीसाठी नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला, डुलत डुलत आला खान, डौलत डुलत आला. भेटी संग भेटी संगी संगी त्याच्या संगतीला, भेटी सईदी त्याच्या संगतीला. म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खानानं महाराजांना अजिंक्य दिलं. तिथं खान मान मान याला, खान मान मान याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. तितक्यात महाराजांनी पोटात बिछवा घेतला, पोटात बिछवामध्ये घेतला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला, मारलं. जय शिवाजी, जय भवानी.